आपण सर्व शोककुल वातावरणामध्ये कैलासवासी आदरणीय RT जिजा यांना अखेरचा निरोप देण्यासाठी जमलो. हे शब्द वापरताना सुद्धा कठीण होतं. जिजासारखा सर्वसाधारण घराण्यामध्ये ग्रामीण भागात जन्म झालेला व्यक्ती, ज्यांनी व्यवसायात व राजकारणामध्ये उत्तुंग अशी भरारी घेतली. जिजांचा एकच मी अनुभव किंवा एक किस्सा सांगणार आहे. एक काळ इसवी सन 2002ला मी या गावचा सरपंच होतो. त्यावेळेस स्वच्छता अभियान कार्यक्रम असायचा. त्यावेळेस जिजा परळी तालुक्याचे सभापती होते आणि परळी तालुक्यातून त्यांना माझं गाव स्वच्छतेमध्ये निवडण्यासाठीचं इन्स्पेक्शन करण्यासाठी येत होते. जिजा तिथं आल्यानंतर मला म्हणले, मला इथे येईपर्यंत एवढं टेन्शन होतं की तुमची मैत्री आणि या मैत्रीतून मला माझा कुठं स्वभाव बदलावा लागेल का काय, का स्वभावाला मोड द्यावा लागेल मला. पण आल्यानंतर आनंद झाला की गाव तुम्ही खूप चांगलं बनवलं. आणि म्हणजे मला सांगायचं एकच आहे की जिजासारखा एवढा निष्ठावान कार्यकर्ता, कैलासवासी आदरणीय गोपीनाथरावजी मुंडे साहेबांची निष्ठा शेवटच्या क्षणापर्यंत, आयुष्याच्या सुरुवातीपासून ते शेवटपर्यंत, अगदी रामाची सेवा हनुमानाने करावी अशी त्यांनी सेवा केली. त्याचबरोबर त्यांच्या कुटुंबाला शेवटपर्यंत साथ दिली. असे आदरणीय जिजाकडून निष्ठा शिकली पाहिजे, जिजाकडून व्यवसाय धंद्यामध्ये उत्तुंग भरारी घेण्याचं कार्य शिकलं पाहिजे आणि राजकारणामध्ये नेतृत्व कसं केलं पाहिजे हेही शिकलं पाहिजे. असे जिजा आज आपल्यातून निघून गेले. त्यांच्या कुटुंबावर सुद्धा दुःखाचा डोंगर आहे. या दुःखातून त्यांना सावरण्यासाठी आई जगदंबा त्यांना खूप म्हणजे ताकद देऊ अशी ईश्वरचरणी प्रार्थना करायची. आणि बीड जिल्ह्याचा खासदार या नात्यानं बीड जिल्ह्याच्या वतीनं व माझ्या राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार पक्षाच्या वतीनं आदरणीय जिजांना मी भावपूर्वक श्रद्धांजली वाहतो. ओम शांती.